नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण मराठी चित्रपटसृष्टीतील गोड असं नाव Swati Chitnis यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. स्वभावाने जितकी प्रेमळ तितकीच मनमोकळी स्वाती. चेहऱ्यावर स्मितहास्य टिकून ठेवणं हा तिचा स्वभावच आहे. स्वातीने दिग्गज कलाकारांसोबत मोठमोठ्या नाटकांमधून अनेकानेक भूमिका साकारलेल्या आहेत. आपल्या कामाला न्याय देत तिनं प्रत्येक भूमिका प्रभावीपणे मांडलेली आहे. आपल्या कलेवर प्रेम करणाऱ्या या अभिनेत्रीबद्दल आज आपण जाणून घेऊया. दादर हिंदू कॉलनी येथे स्वाती यांचा जन्म झालेला आहे आणि बालपणीही त्यांचं मुंबईतच गेलं. आजोबा, काका, काकी असं एकत्र कुटुंबात स्वातीचं बालपण गेलं. स्वाती यांना वाचनाची खूप आवड आहे. चांदोबांपासून कादंबऱ्यांपर्यंत त्या अनेक पुस्तकं वाचत असतात. गणेशोत्सवामध्ये बालपणी नाटकं खूप पाहण्यात आली आणि तेव्हाच कुठेतरी मनामध्ये नाटक किंवा चित्रपट याविषयी आवड निर्माण झाली होती. Swati Chitnis सांगतात, पहिली ते अकरावीपर्यंत मी कधीही शाळेमध्ये कुठल्या कार्यक्रमात भाग घेतला नाही, कारण मी खूप लाजरी बुजरी आणि मितभाषी होते. जास्त बोलणं मला कधी आवडलं नाही, त्यामुळे मी कुठल्याही कार्यक्रमात कधी भाग घेतला नाही. पण नाटकामध्ये काम करण्याची आवड होती मनामध्ये, पण समोरच्या व्यक्तीकडे जाऊन आपण बोलावं की मला नाटकात काम करायचं, हे बोलण्याची माझी कधी हिंमतच झाली नाही. मला भीती वाटायची. हे धाडस माझ्यात कधीच नव्हतं. मी बालनाट्य, नाटकं खूप बघितलं. मी घरी आल्यावर नाटकातली ती आवडती भूमिका आरशासमोर सादर करायची. त्यामुळे माझ्यामध्ये नाटकाची आपसुकच आवड निर्माण झालेली. पासून डोक्यातच होतं की मला मोठेपणी नाटकामध्ये काम करायचं, चित्रपटात काम करायचं, हे लहानपणीच कुठेतरी रुजलेलं होतं. महाविद्यालयीन शिक्षण सुरू झाल्यावर मी राज्य नाट्य स्पर्धा किंवा कॉलेजच्या स्पर्धांमध्ये भाग घेऊ लागले. विशेष गोष्ट अशी की पहिल्याच नाटकामध्ये मला पारितोषिक मिळालं आणि माझं नाटकांमध्ये किंवा सिनेमा क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा प्रबळ झाली आणि सुरू झाला माझा तिथूनच नाट्यक्षेत्रातला प्रवास. कॉलेजची चारही वर्ष मी एकांकिकांमधून भूमिका केल्या. माझ्या आई शिक्षिका, स्वभावाने खूप कडक. माझी दहावीची परीक्षा झाली आणि आईने मला सक्त ताकीद दिली, बघ स्वाती, इथून पुढे तुला मी कधी अभ्यास कर असं कधीच म्हणणार नाही, पण जर तुला मार्क कमी पडले तर तुला कोणत्याही ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेता येणार नाही. चिन्ह, शाकुंतल, पंखांना ओढ पावलांची या नाटकांमधून त्यांनी भूमिका साकारलेल्या आहेत. विजया मेहता आणि सत्यदेव दुबे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी नाटकांमधून कामं केली. विजया मेहता यांच्याकडे काम करतानाची एक आठवण त्या सांगतात की सकाळी सहा वाजता आमचं रिहर्सल सुरू असायचं नाटकाचं, पण त्यावेळेस दिग्दर्शिका विजयाताई आमच्या आधी येऊन पोहोचलेल्या असायच्या. आपण केव्हाही हजर राहिलो तरी त्या आपल्या आधी सेटवर हजर असायच्या. तेव्हापासून शरीराला वळणच पडलं की कोणत्याही कार्यक्रमाला, कोणत्याही शूटला जाताना वेळेच्या आधी पोहोचायचं, ही तेव्हापासूनच सवय लागली.
नाटकामध्ये काम करणं म्हणजे गंमत नाही, नाटक म्हणजे मान मोडेपर्यंत अभ्यासपूर्वक काम करणं म्हणजे नाटक, हे मी त्या काळात शिकलेली आहे. Swati Chitnis सांगतात, माझं कॉलेज संपलं आणि आईचं असं म्हणणं होतं की एकविसाव्या वर्षी तू माझ्या घरी राहणार नाही, तुझं लग्न व्हायला हवं. एकविसाव्या वर्षी तू लग्न करून जायचं आणि तुझ्या सासरकडच्यांनी जे सांगतील त्यावर तुझा पुढचा प्रवास सुरू राहणार आहे, अशी आईची सक्त ताकीद होती. वयाच्या बावीसाव्या वर्षी Swati Chitnis यांचं लग्न झालं. स्वाती यांच्या पतीचं नाव अमोल चिटणीस असं आहे. नाटक बघायला आल्यानंतर स्वाती आणि अमोल यांची ओळख झाली होती आणि तेव्हा त्यांचे प्रेमाचे सूर जुळले आणि त्यांनी लग्न केलं. लग्नानंतर मिस्टरांची बदली झाली अंदमानला. Swati Chitnis यांचे पती अमोल नेव्हीमध्ये. नवऱ्याने मला सांगितलं की जर तुला तुझं करिअर चालू ठेवायचं असेल तर तू मुंबईत राहू शकते, पण नाही, मला माझा संसार जगायचा होता, माझ्या जोडीदाराबरोबर वेळ घालवायचा होता, म्हणून मी निर्णय घेतला की नाही, मी तुमच्याबरोबर अंदमानला येते आणि मी नवऱ्याबरोबर अंदमानला गेले. अंदमानला आम्ही साधारण एक दीड वर्ष होतो. त्यानंतर आमची बदली झाली कोचीनला. तिकडे आम्ही साधारण तीन वर्ष राहिलो. त्यामुळे लग्नानंतरची पहिली पाच सहा वर्ष मी सिनेक्षेत्रापासून दूरच राहिले. nakalat sare ghadale हे विक्रम गोखले यांचं आणि Swati Chitnis यांचं नाटक जगभर पोहोचलं. त्या नाटकाचे असंख्य प्रयोग झाले. Swati Chitnis सांगतात, त्या मानाने सिनेमात मी खूप म्हणजे खूपच उशिरा आले. माझा पहिला सिनेमा होता रामगोपाल वर्मा यांचा जंगल हा हिंदी चित्रपट. त्या चित्रपटामध्ये स्वाती यांनी उर्मिला मातोंडकर यांच्या आईचा रोल केला होता. तोपर्यंत मला नाटक सोडून चित्रपटाकडे जावं असं कधी वाटलं नव्हतं आणि मी विचार केला की आपण चित्रपटांमध्ये काम करायचं. Swati Chitnis यांना एक मुलगा असून त्याचं नाव नील असं आहे. कलाकारासाठी शो मस्ट गो ऑन हे ब्रीदवाक्य असतं. माझ्या पतीचं निधन झालं त्यावेळेस मी नुकताच एका पिक्चरला होकार दिला होता, पण मी फोन करून सांगितलं की मी ह्या सिनेमासाठी येऊ शकत नाही. तीन चार दिवसानंतर डायरेक्टरचा पुन्हा फोन आला, कारण ते पूर्ण युनिट अलाहाबादला आधीच पोहोचलेलं होतं. डायरेक्टर म्हणाले की कशी आहेस तू, काय आहेस? त्यावेळेस मी त्यांना विचारलं, नवीन कोण ॲक्टर्स मिळाली का आपल्याला? तर ते म्हटले नाही, मैंने वो कुछ सोचा ही नहीं है. त्यावेळेस मी विचार केला, आपल्यामुळे जर त्यांचं काम थांबलेलं असेल तर आपल्याला जायला हवं. आणि मी माझे पती गेलेले असतानासुद्धा शूटिंगला गेले. पाच दिवसाचं शूट केलं आणि पुन्हा आल्यावर नवऱ्याचा तेरावाच घातला. माझ्या यामागचा एकच उद्देश होता की माझ्यामुळे दुसऱ्याचं मोठं नुकसान होऊ नये, इतर कलाकारांचं, इतर टीमचं नुकसान होऊ नये, म्हणून मी ते पाऊल उचललं होतं. माझ्यापुढे तेव्हा मोठा प्रश्न होता खरा, मी काय करू, जाऊ की नको? पण शेवटी मी निर्णय घेतला जाण्याचा आणि मी अलाहाबादला पोहोचले.
Swati Chitnis यांचं आवडतं नाटक nakalat sare ghadale. आवडता लेखक जयवंत दळवी, शेखर ढवळीकर. पहिल्या नाटकाचे दिग्दर्शक प्रकाश बुद्धिसागर. Swati Chitnis यांचा चाळीस वर्षाचा अभिनय प्रवास आहे. त्यामध्ये त्यांनी वीस ते पंचवीस नाटकं, अनेक चित्रपट, अनेक मालिकांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. सध्या त्या हिंदी मालिकांमध्ये आपल्याला दिसतात. Swati Chitnis मराठी, हिंदी चित्रपट तसेच दूरचित्रवाणी अभिनेत्री आहेत. त्यांनी शुभमंगल सावधान, ही पोरगी कुणाची सहित अनेक चित्रपटांमध्ये तसेच तुझसे लगन आणि भाई, भैया और ब्रदर सारख्या मालिकांमध्ये काम केलं. स्वाती यांचे गाजलेले चित्रपट म्हणजे व्हेंटिलेटर, लग्न पहावे करून, Rajjo, रोड टू संगम, शुभमंगल सावधान, ही पोरगी कुणाची, जंगल. त्यांच्या गाजलेल्या दूरदर्शनवरील मालिका इस प्यार को क्या नाम दूं, भाई भैया और भाऊ, ससुराल सिमर का, Yeh Rishta Kya Kehlata Hai. Yeh Rishta Kya Kehlata Hai या मालिकेविषयी Swati Chitnis सांगतात, या मालिकेत मी वेगळ्या रूपात प्रेक्षकांना पाहायला मिळाले होते. मी या मालिकेत नेहमी पारंपरिक कपड्यांमध्ये दिसायचे, पण खऱ्या आयुष्यात मी खूप वेगळे आहे. मी भारतीय पेहरावाबरोबरच पाश्चिमात्य कपडे देखील घालते. मी अनेक वर्ष मराठीत काम केल्यामुळे मी खऱ्या आयुष्यात कशी दिसते हे माझ्या मराठी भाषिक फॅन्सला चांगलं माहीत आहे. पण Yeh Rishta Kya Kehlata Hai या मालिकेमुळे मला ओळखणारे अमराठी लोक या लुकमध्ये पाहून हैराण होतात. मला मॉलमध्ये पाहिल्यानंतर लोक मला घाबरूनच माझ्याजवळ येतात आणि विचारतात की तुम्ही Yeh Rishta Kya Kehlata मधली दादीची बहीण आहात का? त्यावर मी हो असे उत्तर देते. तसंच काही जण तुम्ही या मालिकेत दादी आहात का असंही विचारतात, त्यावर देखील मी हो असंच उत्तर देते. हिंदी मालिकेत काम करत असताना अनेक मराठी लोकांना भाषेचा अडसर जाणवतो, पण मी सत्यदेव दुबेंकडे काम केलं असल्याने माझं हिंदी चांगलं आहे. Swati Chitnis या सुंदर गोड अभिनेत्रीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.